हाय फ्रेंड, नमस्कार. या जेवायला. मला उजव्या हातानं खायचं, उजव्या हातानं, हां उजव्या हातानं खायचं. बघा आमची ट्विन्स बेबी आहे. बघा ही कसा बसलाय, ही कसा मांडी घालून जेवायला बसलाय. जेवायला बघा दुपारच्या जेवणाला काय झालं, आज लय कपडे शिवायचे होते, मग भाजी बी संपली. मग आम्ही काय केले बघा, हो का, टमाटो, कांदा, परत शेंगदाण्याचं कूट आणि चटणी, थोडंसं मीठ, असं करून आम्ही बघा ही बनवले. बघा माझा वा कसा खायला लागलाय दीड वर्ष. ओ मीठ टाकू, मीठ टाक म्हणतो हो का. बघा गरिबांची लेकरं कसं काय पण खाऊ शकतात बघा. बस बाळा बस. बघा चटणी टाकली, टमाटर टाकले, कांदा टाकला. बघा माझा वाघ कसं चटणी आणि तीन खायला लागलाय बघा. बघा गरिबांची लेकरं काय पण खाऊ शकतात म्हणतात ना तसं. बघा दादा तू बी खायला लागला, चटणी ती खायला लागली त्या. नको तुला बाप्पा, तिखट आहे लय, तिखट आहे होय. काय करावं सांगा, तिखट आहे म्हणते, कसं तिखट आहे म्हणते, तरी पण खाते, तरी पण खाते, काय करावं. अयो वाकून खाते बघा. तिखट आहे बाया. ती टोपान बाटलीच आपल्या बाटलीच टोपान. टमाटो आणि कांद्याची चटणी बनवली सगळं टाकून, कच्चं तेल टाकून. इकडे खाली बस, खाली बस. ऊन तर बघा कसलं पडलंय ऊन. बाया चटणी खाते, तिखट लागतं तुला, तिखट लागतंय बघा कसं खाते, वाकून खाते माझं चित्ता. हं पपाती देऊ, भाकरीला पपाती म्हणते. इथं बस, इथं बस. भाकरीला पपाती म्हणते. तुला देऊ पपाती, देऊ माझ्या बाबाला. दुसरी देऊ, हां खावा. तुला देऊ पप्पा ती. सकाळी भाजी संपली. सा धरा बाबा माझं कसं खाते, छान छान खाते. तिखट लागतं बाय, हां लागतं, तिखट लागतं, तिखट लागतं. खाव खाव खाव. बघा ही बी खायला लागला आता. दादा तू खात नाही काय? पान देऊ, पान द्यायचं.
उजव्या हातानं का बाप्पू धर पाणी. दोन्ही हाताने प्या. भाकर ठेवा खाली, भाकर ठेवा खाली. दोन्ही हाताने प्या पाणी. तिकट लागलो हं. माझी दीड वर्षाची आहे त्या बाळ. बघा ती कसा खुर्चीवर बसून खातोय. ती इथं बसून माझ्यापाशी मांडी ती घालून बसलाय. बाप्पू इकडं इकडे, बाप्पू इकडे खुर्चीवर बस. बाप्पू आ? देऊ का बास पाणी अजून? बास का देऊ? बास हा. आणा आणा. हं, खावा. कसं तुकडं मोडून टाकलं ते बघा तेच त्यानं तुकडं मोडून टाकलं होय. हं, खावा आपण खाऊया. चला खाऊया. देऊ हं. अजून पाणी देऊ? पाणी द्यायचं बाई अजून? हं, बर. हात धुवायला लागले, हात धुवायले. इकडं हात धुव की. हे, दोन्ही बी हात धुवा, दोन्ही बी हात धुवा. ती बी धुते. धुवा धुवा, ती धुवा वाटेत. हां बघा हात धुवायला लागलाय हं. तोंड पुसा, तोंड पुसा, तोंड पुसा, तोंड धुवा, तोंड धुवा. हां शान माझं बाबा. तोंड नीट पुसावं बाया, पाण्यात नीट पुसावं. नीट पुसा तोंड, नीट पुसा, पुसा तोंड ना. हं. हं, तुझं पुसा, तुझं पुसा. हां. हं.